नमस्कार मी सर्जराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये हार्दिक स्वागत करत आहे तर आताची सर्वात मोठी बातमी आणि चंद्रकांतदा आम्ही विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये श्री देवेंद्रजी यांच्या नावाचा प्रस्ताव दिला त्या प्रस्तावाला अनेकांनी अनुमोदन दिलं आणि एकमताने सर्वांनी देवेंद्रजीची भारतीय जनता पार्टी विधिमंडळ गटनेतापदी नियुक्ती केली कुठही एकही सदस्यानी स्वतंत्र मत व्यक्त केले आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये दे। छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक शिवभक्त देवेंद्रजीच्या रूपात शिव होतून काम करेल हा विश्वास या निमित्ताने सर्वांनी आणि विशेष करून देवेंद्र सुधीर भाऊ फक्त तीन जण शपथविधी घेतील असं देखील आता चर्चा सुरू झालेली काय नेमकंच तथ्य तिथे जर घेतील की त्यांच्याबरोबर आणखी परिस्थिती मी कॉमर्सचा विद्यार्थी आहे आउट ऑफ सिलेबस स्पष्ट विचारतो हा अधिकार देवेंद्रजीचा आहे तुम्ही राज्यपाल महोदयांच्याकडे आम्ही गेल्यावर हा प्रश्न देवेंद्रजींना विचार सुधीर भाऊ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच काय शुभेच्छा आहे एक चांगला नेता आहे सुस्वभावी नेता आहे आमच्या तर एकनाथ शिंदेच्या सोबतच आम्ही आत्ताही काम करतोय तुम्ही असा काय विचार करताय की एकनाथजींच्या बाहेर जाऊन आम्ही काही वेगळं चित्र निर्माण नाही हे तुमच्या बातम्या आता संपल्या की त्यामुळे आता पुन्हा अशा स्पायसी बातम्या चालवण्यासाठी तुम्ही हे निश्चित करा पुन्हा पण एकनाथ शिंदेजींनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की माननीय मोदीजींच्या निर्णयाला मी निश्चितपणे सन्मान करेन उद्या काहीतरी स्वतंत्र होईल असं म्हणून कारण नसताना एका चांगल्या नेत्यावर कृपया अन्याय करतो हे विरोधी पक्षाचे काही लोक त्यांचे जे मीडियामध्ये पेरलेले लोक आहेत त्यांच्यासोबत म्हणतात बरं पुन्हाही पुन्हाही याची एक चिल्ली उडवली जात होती मात्र आज पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पुन्हा दिसून येते काय सांगा ते मग अहंकार हा तसाच जातो ना दुर्योधन दुःशासन यांना अहंकार राजा शेवटी त्या अहंकाराचं ते असं फळ असतं सच परेशान हो सकता आहे उद्धव ठाकरे आता बैठक घेऊन बोलत आहेत महत्वाचा मुद्द्यावरती आपण कमी पद्धत आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले की आता मुंबई महापालिका आहे आगामी महापालिका मीडिया कुठे काही खेळ कसं से क्या फायदा दोन हजार दोन मध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं जो काँग्रेस के साथ जायगा दुकान बंद आपल्या पित्याच ऐकायचं नाही असं कुणी ठरवलं असेल तर मग काय करायचं हो जर दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये त्यांनी काहीच विश्वासघात केला नसता आज त्यांच्या सन्मान काय करायचा असता आणि मान्य मोदीजींच्या बरोबरीने सन्मान त्यांच्या खुर्ची या खुर्ची खुर्ची मागण रिझर्वेशन असेल गाडी सुटून घ्यावी स्वातंत्र्यानंतर पुन्हा गाडी परत आली आणि तुमचं रिझर्वेशन त्या गाडीत बसवायचं काम झालं असं का माझी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना शपथविधीचं निमंत्रण आहे का हो त्यांना निमंत्रण शिष्टाचारानुसार असतंच ते विधान परिषद सदस्य आहे एकदा त्यांना प्रश्न विचारला की ते येणार आहे का फक्त तुम्ही निमंत्रणाची चिंता करता पण निमंत्रण दिल्यानंतर निमंत्रणाचा अपमान करणार नाही ही शाश्वती तुम्ही घ्या ना पत्रकार म्हणून चौथा स्तंभ आहे आणि चौथ्या स्तंभाची काळजी आहे लोकशाहीचा अपमान कोणताही राजकीय पक्षाचा नेता करू द्या त्याला सोडायचं नाही एकदा तुम्ही माहिती घ्या शेजारची खुर्ची बेल का उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंना खुर्ची मिळेल जिथं विधान परिषद सदस्य आणि माझी मुख्यमंत्री बसतील असणारच आहे असा आहे की प्रोटोकॉल मध्ये शिष्टाचारामध्ये जो काही शिष्टाचार आहे त्याच्या बाहेर थोडी जाता येतं आता उद्या तुम्ही म्हणाल की एखाद्या सवय राज्यपाल मोदयांपेक्षा जास्त आहे म्हणून राज्यपालांच्या अपेक्षा त्यांना मोठी खुर्ची द्या असं होतं प्रत्येक पदाचं महत्व आहे धन्यवाद चालेल म्हणजे चालवत